मालवणमध्ये आढळला दुर्मिळ Masked booby समुद्री पक्षी. विश्रांतीनंतर मालवणात पावसाला सुरुवात झाली आहे. काल रात्री 9:30च्या सुमारास नेहमीप्रमाणे साहिल आणि त्याचे बाबा चंद्रकांत कुबल रात्री दांडी येथील किनाऱ्यावर फेरफटका मारत असताना त्यांना एक मोठा पक्षी स्थिर उभा असलेला दिसला. पक्षी गायबळ्यापेक्षा मोठा होता. डोके आणि त्याखालचा भाग राखाडी रंगाचा, पोट पांढरे, पाय मात्र बदकासारखे होते. हे पक्षी Masked booby प्रशांत महासागर परिसरात मोठ्या प्रमाणावर असतात. तो हालचाल करत नव्हता म्हणून लगेच साहिल याने युथ बीट्स फॉर क्लायमेट या संस्थेचा सदस्य अक्षय रेवंडकरला फोन लावला. पक्षाची प्रकृती अशक्त वाटल्याने अक्षयने तातडीने पिंजरा तयार करून Masked booby ह्या पक्षीला त्या पिंजऱ्यात आरामासाठी ठेवले. रात्रभर ह्या पक्षीने काहीच खाल्ले नाही. थोडा वेळ विश्रांती केल्यानंतर जेव्हा सर्वांची खात्री पटली की हा उडू शकेल, तेव्हा त्यांनी कोळंब पुलाजवळील जागेवर नेऊन पिंजरा ठेवला व त्याचे दार उघडले. Masked booby समुद्री पक्षी हलकेच उडून समोरच्या पाण्यात पोहू लागला आणि वेग पकडत त्याने आकाशाला गवसणी घातली. प्राणीमित्र संस्थेच्या माध्यमातून या दुर्मिळ समुद्री पक्षीला रेस्क्यू करण्यात साहिल कुबल व अक्षय रेवंडकर यांनी मोलाचे काम केले आहे.